पाच शब्द, दोन फोटो आणि टीम इंडियाच्या ऐतिहासिक विजयानंतर स्मृती मानधनाच्या होणाऱ्या नवऱ्याची खास पोस्ट, टॅटूची झलक समोर. सध्या भारतात दिवाळीनंतरची दिवाळी साजरी होते आहे, त्याला कारणही तसंच आहे. भारतीय महिला संघाने प्रथमच महिला एकदिवसीय विश्वचषकाचं विजेतेपद पटकावत इतिहास रचला आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात रंगलेल्या अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेवर बावन्न धावांनी मात करत विजेतेपदावर नाव कोरले आहे. भारताने दिलेल्या दोनशे नव्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेचा डाव पंचेचाळीस पूर्णांक तीन षटकात दोनशे सेहेचाळीस धावात आटोपला आहे. त्यानंतर अखेर भारतीय महिला संघाने इतिहासात पहिल्यांदाच वन डे वर्ल्ड कप जिंकवलं आहे आणि हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली आणि कोच अमोल मुजुमदार यांच्या मार्गदर्शनाखाली टीम इंडियाने हा धमाकेदार विजय मिळवला. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या अंतिम सामन्यात SANGLI ची मराठमोळी क्रिकेटपटू स्मृती मानधना हिने अठ्ठावन्न चेंडूत आठ चौकारांसह पंचेचाळीस धावा केल्या, तर शेफालीने स्मृती मानधनासह पॉवर प्लेमध्ये एकशे चार धावांची सलामी भागीदारी केली. त्यामुळे भारताची खेळी सोपी झाली. आता या विजयानंतर भारतीय महिला संघावर कौतुकाचा वर्षाव केला जातो आहे. स्मृती मानधनाने वर्ल्ड कप जिंकवल्यानंतर तिचा होणारा नवरा पलाश मुच्छलने दोन खास पोस्ट शेअर केल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.